मुलगा अतिशय बेदरलाय, त्याला दवाखान्यामध्ये न्यायची वेळ आली. बापाला म्हणजे भावना अनावर होतात त्या बिबट्यामुळे.
नाही, खरं तर भेदरून आणि घाबरून गेले अख्खं कुटुंब. आम्हाला ज्यावेळेस पिंपळवंडीमध्ये फोन आला की काकडपट्ट्यात अशी घटना घडली आणि मयूरदादा वाघ यांच्या ओट्यावर बिबट्याचं एकदा सोडून तीनदा दर्शन झाले. या घरात लहान लेकरं आहे, ही पोरं इतकी घाबरून गेली होती, म्हणजे आत्ता जरी आलं तरी त्यांची काही भीती जात नाही. मला आता ऋषीने येऊन सांगितलं की त्यांनी मला जे व्हिडिओ दाखवले हे फार धक्कादायक व्हिडिओ आहेत. बिबट्याचा इथं असलेला वावर, बिबट्या जो धावून येतोय, म्हणजे खिडकीतून ज्यावेळेस व्हिडिओ काढत होते बिबट्या फार इथपर्यंत धावून आला. आणि हीच जर लेकरं जर वाटेवर असतं काय झालं असतं? म्हणजे जशी मेंढी वडून नेली, जसं आपण पाहतोय बारकं वासरू याच्यावर जसा अटॅक केला किंवा याला जसं याच्या गळ्याला दात आहेत, उद्या जर हे लेकरांचं काय झालं असतं, ही जर लेकरं बाहेर असते तर. हा फार धक्कादायक प्रकार आहे. आणि खरं तर बिबट्यासारखा विषय आता 2 दिवसापूर्वी जी बैठक झाली सगळ्या लोकप्रतिनिधींची, परंतु हा काय प्रश्न काय कुठं मार्गी लागताना दिसत नाही. खरं तर हा शासनाने, सरकारने खरं तर हा गांभीर्याने विषय घेतला पाहिजे. आपण सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र येऊन सगळं राजकारण पक्ष बाजूला ठेवून, कारण आता संदीप भाऊ काय झालं माहिती आहे का, JUNNAR तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी असो, आमचा आदिवासी समाजातील बांधव असो, हाच त्या बिबट्याचा बळी पडायला लागला आहे. कारण आमच्यासारखी लोक शहरामध्ये राहतात, फ्लॅटमध्ये राहतो. इथं वाडी वस्ती जी राहणारी लोक आहे किंवा जी बांधावर राहणारी लोक आहे किंवा जंगलामध्ये राहणारी जी लोक आहे, या अशा शेतीमध्ये राहणाऱ्या लोकांना हा जो प्रसंग होता, आपण परवा पाहिलं की कुमशेतला जी घटना घडली, त्या लहान लेकराला अभ्यास करता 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 ओढून नेलं. आज जर हा प्रकार तसाच प्रकार इथं पिंपळवंडीला घडला असा, काय करायचं? लहान लहान लेकरं आहे बघा, किती घाबरून गेलेत बघा, तिन्ही भाऊ आहे. म्हणजे आज बिबट्या जर असा समोर त्यांच्या समोर मेंढी खातोय, वासरू अटॅक करतोय आणि तोच बिबट्या जो हे व्हिडिओ काढतात खिडकीतून, तोच बिबट्या धावून येतोय. हे कुटुंबावर भेदरून गेलंय, घाबरून गेलंय. मयूर वाघ सारखा एवढा खमक्या गडी तसा, परंतु हा एवढा घाबरून गेला कारण शेवटी लहान लेकरं आहे हो, पप्पा पप्पा करत राहिले ते. म्हणजे ह्या भावना खरं तर वन विभाग असू, सगळे लोकप्रतिनिधी असू, यांनी या भावना समजून घेतल्या पाहिजे. आणि वन विभागाचा कर्मचारी, मला विशेष वाटलं या आठवड्यात जर 3 वेळा बिबट्या तुमच्या वाट्यावर येतोय, वन विभागाचा एकही कर्मचारी नाही इथं.
बाळा का रडतोय तू? हा काय पाणी काय येते डोळ्यातून?
घाबरू नको, हाय आम्ही,
रडायला लागला,
नाही येणार वाघ, वाघ नाही येणार.
हाय आम्ही,
आम्ही
त्याला भीती वाटते.
हाय आम्ही.
समोर पाहिलं ना, टणटणा उडत होता सकाळी तो. मग अशी डॉक्टरकडे येऊन इंजेक्शन देऊन आणली त्याला मी.
पाणी आलंय.
नाही संदीप भाऊ, खरं तर मला असं वाटतं ह्या विषयासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन मला वाटतं हे तालुक्याचं जनआंदोलन झालं पाहिजे.
नाही तालुका बंद बंद करायचा,
हा म्हणजे सगळ्यांनाच मिळून ताई
सगळ्या गोष्टीला आम्ही शेतकरी वर्ग सपोर्ट करायला तयार.
आंदोलन करायचं.
आंदोलन करा, तालुका बंद करा, पण बिबटचा बंदोबस्त करा. आज माझं लेकरू तापलंय, तुम्ही हात लावून बघा, डॉक्टरची प्रिस्क्रिप्शन दाखवतो, इतका घाबरलाय तो, अजून पण तुमच्या समक्ष रडतोय, त्याच्या मनातली भीती जात नाही.
संदीप भाऊ, वन विभागावर माझा अजून एक प्रश्न आहे. जर हा बिबट्या जर समोर लोकांच्या समोर मेंढरून येतोय, वासरून येतोय आणि तोच बिबट्या परत लोकांवर जर धावून येतोय, याचा अर्थ वन विभागाचे कर्मचारी ज्यावेळेस हा बिबट्या घेऊन जातात, मला असं वाटतं वर परत सोडून हा बिबट्या परत खालीच येतोय. म्हणजे त्याला जे रक्त लागले ते रक्त त्याचं काही सुटत नाही. त्याच्यामुळं याच्यावर हा विषय खरं तर हा तालुक्याचं आंदोलन झालं पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मला असं वाटतं सगळ्यांनी बाकीचे आता कामं सोडली पाहिजे, बिबट प्रश्न सगळ्यांनी एकत्र आलंच पाहिजे या मताचं मी आहे. सगळ्यांनी बाकीचं राजकारण पक्ष सगळ्यांनी बाजूला ठेवा. ताईंनी जसं सांगितलं, हे सरपंच पण या ठिकाणी उपस्थित झाल्यात. हे सगळं आपल्या तालुक्याचे सगळे जे राजकीय लोक असतील सगळ्यांनी एकत्र येत. खरं तर सामान्य लोक फार घाबरले गेले. तो शेवटी हा बिबट्या काय करतो तुम्ही बघा, कायद्याच्या बंधनात एखाद्या माणसाकडून जर एखादी घटना घडली तो माणूस 3-3 वर्ष येरवड्याला राहतो, 6-6 वर्ष येरवड्याला राहतो, तो सुटत नाही लवकर, त्याला काहीतरी कोर्टाकडून शिक्षा होते. बिबट्याचं काय हो, बिबट्याने आज माणूस मारला का दुसऱ्या दिवशी तो परत सुटतोय पिंजऱ्यातून. ही किती धक्कादायक बाब आहे आपल्या दृष्टिकोनातून. आणि बिबट्यांची प्रजनन इतकं वाढलंय JUNNAR तालुक्यात, इतकी संख्या झाली. आज संदीप भाऊ गावागावात जी कुत्र्यांची संख्या होती, मांजरांची संख्या होती ती कमी झाली. आज सगळी कुत्री घाबरून एखाद्या मंदिरात बसतात अशी परिस्थिती झाली. आणि आज बिबट्यांचा वावर जास्त वाढलाय. या लहान लेकरांकडे बघून खरं तर
काय केलं पाहिजे? आता तालुका बंद ठेवायचा, आता सगळं हे झाले उपोषण, इलेक्शन आलं का हा विषय चर्चेला जातो, या एखाद्याचं टीका होत्या, आता मिटिंगा होतात 10-15 वर्षापासून या मिटिंगा वन खात्याच्या चालूच आहे, परंतु त्याच्यामध्ये काय असा निर्णय होत नाही.
त्या खरं तर हा महाराष्ट्र शासनाने हा विषय प्रायोरिटी घेऊन जसा JUNNAR तालुका पर्यटनदृष्ट्या घोषित केला, तसा हा प्रवण क्षेत्र हा खरं तर एक जसं केरळला हत्तींचं जो जो जिल्हा आहे तिथे जो हत्तींचा जो उद्ध्वंस होतो शेतीच्या माध्यमातून, तिथं जो बंदोबस्त करण्यासाठी तिथल्या सरकारने जो पावलं उचललीत, तसं महाराष्ट्र शासनाने JUNNAR तालुक्याच्या बाबत पावलं उचलली पाहिजे. बिबट्या प्रवण क्षेत्र आणि खरं तर बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी काहीतरी JUNNAR तालुक्याच्या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे, एक काहीतरी पॉलिसी ठरवली पाहिजे. संदीप भाऊ, अनेक ठिकाणी आहेत ना, कसे गडचिरोली आहेत, अनेक ठिकाणी जे जंगली भाग आहेत तिथं काहीतरी ठरलं गेलेलं आहे. या जे ॲनिमल अटॅक ज्यावेळेस होतात, बिबट असो, वाघ असो, इतर ॲनिमल असो, परंतु JUNNAR तालुक्याच्या बाबत मग ही उदासीनता का? सरकारला JUNNAR तालुक्याचं काय पडलं नाही का? अहो, ही छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, इथल्या लोकांचा विचार करा, इथल्या मावळ्यांचा विचार करा. सरकारने जर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जर सरकार सत्तेत येते, मग इथल्या मावळ्यांचा विचार करायचा नाही का? ही फार भावनिक गोष्ट आहे. लहान लहान लेकरं बघा आमची भेदरून गेली JUNNAR तालुक्यातील सगळी लहान लेकरं, ही पुढची पिढी आमची.
कोंडून राहते ते.
सर, माझ्या मुलांना एकदा सकाळी 7 वाजता आम्ही गाईची धार काढली तर 24 तास माझी मुलं, मी, माझी मिसेस आम्ही आतमध्ये असतो. तुम्ही माझी शेतीची अवस्था बघा, आम्हाला घराच्या बाहेर निघणं मुश्किल झाले. माझ्या घरापासून पूर्वेच्या बाजूला 3 किलोमीटरपर्यंत वस्ती नाही, दक्षिणेच्या बाजूला 7 किलोमीटरपर्यंत वस्ती नाही आणि उत्तरेच्या बाजूला 5 किलोमीटरपर्यंत वस्ती नाही. मी एकदम म्हणजे वस्तीच्या टोकाला राहिला आहे. आणि बिबट दिवसातून 3 ते 4 वेळा डेली माझ्या घराच्या पाठीमागं असलेल्या CCTV कॅमेऱ्यातून 3-4 वेळा जात आहेत. त्याचे सर्व शूटिंग वगैरे असतील त्या मी वन विभागाला पाठवतोय, पण ते म्हणावं असं इतकं गांभीर्याने घेत नाही. हा प्रकार घडला, रेस्क्यू टीमला मी कॉल केल्यानंतर पाऊण तासांनी ते 1 तासांनी रेस्क्यू टीम आली. त्या कर्मचाऱ्यांना सांगितलं, ते म्हणले जोपर्यंत अधिकारी आम्हाला सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथे येऊ शकत नाही.
अतिशय दुर्दैवाची बाब आहे. जुन्नर तालुक्यामध्ये हा जो बिबट्याने आतंक मांडलेला आहे, लहान मुलांना घरामध्ये कोंडून राहावं लागतंय, महिलांना पुरुषांना घराच्या बाहेर पडता येत नाही. कधी बिबट्या येईल आणि घेऊन जाईल अशी म्हणजे भीती सतत मनात आहे.
कोल्हे परिसरात कंपाऊंड
वन विभागाचे लोक म्हणतात का ते रस्त्याच्या कडचे गवतं काढा, ते झुडपं काढा, इथं सगळं प्लेन आहे एरिया, तिकडं पलीकडं ऊस आहे आणि मुलं एवढी मोठमोठ्याने आरडाओरडा करत आहे तरी देखील तो बिबट्या घाबरत नाही.
ते बैल वाघ गोट्यावर 3 वेळा येऊन आज पण येऊन गेले. वासरावर
शिवाय या मुलांवर अटॅक करतोय.
लहान कुटुंब
म्हणजे तो जो बिबट्या आहे तो एकदम म्हणजे एकदम पिसाळल्यासारखा झालेला आहे.
आधार द्यायला आपली माणसं पाहिजे.
आणि एक नाही तर 3 बिबटे आहेत.
थोडंसं सांगा.
3 दिवसांपूर्वी वासरावर हल्ला केला जातो. वन विभागाचे अधिकारी काय करतात? आणि हे पिंजरे जे आहेत हे पिंजऱ्यांना हे बिबट्यांना पूर्णपणे कल्पना आहे पिंजरा हा काय प्रकार आहे आणि बिबट्या सगळ्यात हुशार प्राणी असल्यामुळं तो त्याच्यामध्ये जात नाही. आता हे करायचं काय, एकमेकांची श्रेयवाद चर्चा सुरू आहे आणि हे आमदारांच्या गावामध्ये घडलेलं आहे. या 2 मुलांचा जीव जाता जाता वाचलाय. दरवाजामध्ये नसता तर त्या बिबट्या घरामध्ये घुसला असता. तो मुलगा इतका हमसू हमसू रडतोय. या राजकारण्यांना काही पडलेलं नाहीये, त्या वनमंत्र्यांना नाही का काही नाही, फक्त मी फोन केला आणि मी अमकं केलं. जवळपास 15 वर्षापासून आपण तेच पाहतोय का या बिबट्याचा संघर्ष. परंतु हे बिबटे कायमस्वरूपी पकडले गेले पाहिजे आणि यांची विल्हेवाट लावली पाहिजे, नाहीतर आता ही अशीच लहान मुलं मरणार. आज ही वेळ आलेली आहे. तो बाप म्हणजे रडायला लागला होता, हे पोरग रडत होतं. आता मला सुद्धा ते आता बघूशी वाटत नाही. आणि तो बिबट्या ते मेंढरू सोडल्याच्या नंतर परत ते मेंढी घेऊन गेलाय. वन विभागाचे लोक तिथे जायला सुद्धा घाबरतायत. ही काय फक्त आजची काय इथली काही ही जी आहे एक घर काही एकटं आहे म्हणून बिबट्या येणार आहे असं वन खात्याचं लोक म्हणतील, पण उद्या इथं शेकडो लोकांची शेतजमीन आहे, सगळ्यांकडे ऊस नाही आहे. आता समजा खुरपायचं असेल तर कुठून आता बाया भेटणार यांना, कोण मजूर येणार, फवारायचं असेल तर काय करणार म्हणजे. आणि बिबट्या हा रात्रीचा येतो म्हणतात, हे दिवसा जर बिबट्या फिरायला लागल्याच्यानंतर हे सोडून द्यायचं का? का नाहीतरी अभयारण्य तरी हे करा, नाही तर लोक तरी जुन्नर तालुक्यातून उचकून द्या आणि एक राखीव क्षेत्र करा, असं तरी करा ना. तुम्हाला बिबट्या महत्त्वाचा आहे की लहान मुलं जीव महत्त्वाचा आहे, हा सर्वप्रथम उपाय या जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी केला पाहिजे. त्यांच्याच गावामध्ये आज ही घटना घडलेली आहे आणि पूर्णपणे जबाबदार तेच आहेत. त्यांनी विधानसभेमध्ये काही करावं, आंदोलन करावं, इथं उपोषण करण्यापेक्षा, इथं हे करण्यापेक्षा, मिटिंग लावण्यापेक्षा ती वरिष्ठ हाय लेवलला मिटिंग करा ना. इथल्या अधिकाऱ्यांना काही पावरच नाही आहेत.
डायरेक्ट ना मंत्रालयावर मोर्चा न्यायचा.
मी तेच म्हणतोय ना.
मंत्रालयावर मोर्चा नेला ना तर ह्या गोष्टी नक्कीच मार्गी लागतील. तालुका बंद ठेवला आपण, एक दिवस ठेवू, 2 दिवस ठेवू, परंतु ही दखल मंत्रालयाने घेतली पाहिजे. जर तिकडे दखल घेतली तर नक्कीच तालुक्यामध्ये काहीतरी होईल.
याच्यावरती नक्कीच काहीतरी प्रतिबंध होईल आणि आमचा जुन्नर तालुका नक्कीच काहीतरी याच्यातून मार्ग काय होईल. आणि शेवटी दादा देखील आम्ही बघतोय सतत प्रयत्न करत आहेत. दादांनी शब्द दिले, आपण सर्वांनी दादांच्या बाईट पाहिलेल्या आहेत. दादांनी सांगितलेले का मी माझा शब्द देतो की नक्कीच याच्यावरती निर्णय होईल आणि खासदार साहेबांचा देखील आपल्याला शब्द आहे. धन्यवाद.
यांचे 15 वर्षापासून आपण शब्दच ऐकतोय, परंतु जीव जायचं काही प्रमाण काही बिबटे काही कमी होत नाही.
6-7 दिवसापूर्वी
काय म्हणले सर?
6-7 दिवसापूर्वी शेवंतीची शेती आहे 1 एकर शेजारी माझी, त्याच्यामध्ये शेती शेवंती कमी आणि गवत जास्त आहे.
सोडून दिली तुम्ही, दिसतंय ना.
2 महिन्यापूर्वी पिंपळवंडी गावामधले शेतकरी मजूर ती शेतीची खुरपणी करायला आले होते. दुपारी 11:30च्या दरम्यान त्यांच्या समोर निघून बांधावर डरकाळ्या फोडत होता. ते लोक ते शेत ते जागेवर सोडून पळून गेले. माझ्याकडे कुणी कामाला येत नाही. 5 दिवसापूर्वी शेवंतीची तोडणी चालू होती. अक्षरशः सर तुम्हाला सांगतो, सणासुदीचा काळ आहे, आम्हाला 2 रुपये मिळण्याची आत्ता जी संधी आहे शेतकऱ्यांना, त्यावेळेला त्यांनी डरकाळ्या फोडल्या. ते शेतीतून त्या ज्या लेडीज आहेत त्या पळून गेल्या. अक्षरशः तोडणी वाचून माझी शेवंती चालली आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे कोणी मजूर येत नाही आणि असं दरवाजाच्या समोर येऊन दरवाजावर अटॅक करतोय. माझी मुलं किंवा माझी घरातली गृहलक्ष्मी किंवा आम्ही सुद्धा त्या शेतामध्ये जात नाही. पूर्ण आम्ही सोडून दिलेलं आहे सगळं. ते शेवंती सोडायला सुद्धा जात नाही. आज माझं 2 ते 3 लाखाचं नुकसान झालंय सर, तुम्ही समक्ष जाऊन बघू शकता. तोडायला जाता येत नाही, त्याच्यामध्ये कमरे इतकली गवते झालेत, आजार झालेत त्या गवतामुळं, इतकी कीड वगैरे झाली आहे त्याच्यामध्ये. मग आम्ही लोकांनी जीवन जगायचं कसं?
या ज्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, या अधिकाऱ्यांनी नीट पाहावा या बातम्या आणि याच्यावर उपाय करावा, नाहीतर इथं राहावा आणि तुमचे बंगले इथं शेतकऱ्याला द्यावा. तुम्हाला लाख लाख 2 लाख लाख रुपये पगार जे आहे ना हे द्यावा. अशा पद्धतीने शेतकरी इथं जगताय आणि शेतीप्रधान तालुका आहे आणि शेतीशिवाय दुसरं उत्पन्नाचं काहीच साधन नाही आहे. आणि इथं जर अशी शेती पडीक ठेवायची किंवा आपली लहान मुलं जर धोक्यात घालायची वेळ आली असेल तर ही खूपच खेदाची बाब आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये दखल घेऊन तातडीने हे बिबटे कायमस्वरूपी यांचा बंदोबस्त करावा, हे पकडून न्यावेत किंवा यांना मारून टाकावं किंवा काही ना काही उपाययोजना करावा. शेवटचा पर्याय तोच आहे, कारण नसबंदी करता येत नाही, तुम्हाला ते बिबटे पकडता येत नाही, मग ते ठेवायचे कशाला लोकांना खायला? उद्या उद्रेक होईल आणि लोक ते बिबटे मारू लागतील आणि मग वन विभाग मग या लोकांवर गुन्हे दाखल करतील. यापेक्षा पुढं असा आक्रोश होऊ देऊ नका, नाहीतर जुन्नर तालुक्याची जनता जरी शोषिक असली तरी जर उद्रेक झाला तर वन म्हणजे काय म्हणतात इथं एखादं एक कार्यालय सुद्धा वन विभागाचं राहणार नाही, अशी बिकट परिस्थिती निर्माण होऊ शकते. JUNNAR TIMES, Pimpalwandi, Junnar.